तुळशीवर प्रेम आहे? मग ही Reel तुमच्यासाठीच. घरात तुळस असली की देवही तिथे वास करतो. पण हे फक्त श्रद्धेनं नाही, तर विज्ञानानंही सिद्ध झाले. तुळस म्हणजे हरिप्रिया, भगवान विष्णूंची अर्धांगिनी. त्यामुळे घरात तुळस असणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचं वास्तव्य. तुळस नकारात्मक शक्ती नष्ट करते आणि घरात सात्विक ऊर्जा निर्माण करते. वैज्ञानिक दृष्टिकोनानं पाहिलं तर तुळस हवेत ऑक्सिजन अधिक प्रमाणात सोडते. ती बॅक्टेरिया, विषाणू नष्ट करणारी व औषधी वनस्पती आहे. तुळशीच्या सुगंधामुळे मानसिक ताजेपणा आणि तणावमुक्त वातावरण तयार होते. आणि सर्वात महत्त्वाचं, रोज तुळशीला पाणी घालणं, दिवा लावणं आणि प्रार्थना करणं यामुळं घरात शांती, समृद्धी आणि देवतांचं सतत संरक्षण मिळतं. तुमच्याही घरात तुळस आहे का? तर कमेंटमध्ये जय तुळसामाई लिहा आणि ह्या पोस्टला एक लाईक द्या. अशीच भक्ती, विज्ञान, परंपरा समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.